मान्सूनच्या आगमनासाठी अवघे काही दिवस शिल्लक राहिले आहेत. असे असताना राज्यात एकीकडे उकाडा वाढत आहे, तर दुसरीकडे राज्यात अनेक ठिकाणी मान्सूनपूर्व पावसानंही धुमाकूळ घातला आहे. वादळी वाऱ्यासह येणाऱ्या पावसामुळे नागरिकांची चांगलीच तारंबळ उडताना दिसत आहे. आज देखील राज्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार पुढील 24 तासांमध्ये विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता आहे. तर या ठिकाणी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. राज्यात येत्या काळात तापमानात चढ उतारी पाहायला मिळणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अशावेळी ताशी 30 ते 40 किमी इतक्या वेगाने वारे वाहणार आहेत. परिणामी या भागांमध्ये हलक्या ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मराठवाड्यातही सोसाट्याचा वारा थैमान घालण्याची शक्यता आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, गारपीट आणि मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.